आज बाणायला बेळ पण खायची. इथून पुढे बिळीची गावं चालू झाली. <laughs> बाणायला बरेच दिवस झाले बिळीची आठवण झाली हा. तर आज बेळ भेटल का तर इकडं म्हणजे प्रत्येक गावात बेळ असते, बकोरीमध्ये किंवा वाडे बोलायमध्ये.
हा आता प्रत्येक ठिकाणी भेळ. कंच्या हाटीला जर गेलो ना आपण भेळ पत्ता आहेच.
गावाकडची बेळ. आमचा वाडा तिकडून एकदा चाकणवरून राशे बोशे वरून कोयाळीला आला आणि मग तिथं पण लय भारी बेळ असायची.
तिथं गाम्याला
बा भानुबाची कोयाळी आणि मग कोयाळीवरून मरकळ, फुलगाव, तुळापूर, मग लोणीकंदवर निघलो. आणि
तिथं एक एवढं एवढं गाम्याला होतं, ते गाम्याला भरून बेळ भेटायची. मग आम्ही एक एक बेळ आणली होती तिथली, तर अगदी पोट भरून खाली होती.
लोणीकंद लोणीकंदवरून पेरण्या फाट्यावरून डोंगरगाववरून वाडे बोलायलाच निघालो होतो आम्ही.
हा हा
असा रस्ता आहे. तर आता वाड चालले ते गावाला, काय पोचल्यात
गाडी काय वाई, गाडीचा हरणाच आहे वाटतं.
हात करतात आपलं सबस्क्रायबर.
होय.
प्रत्येक गावात गेलं तर आपला सबस्क्रायबर भेटतो या. शहरात जाऊन या, खेड्यात जाऊन या, वस्तीवर जाऊन या.
अव शेतात गेलं ना शेतात तरी एखादा शेतकरी म्हणतो हा तुम्हाला बघतोय आम्ही.
हा असं होते.
आपल्या युट्यूबने पेरूनच ठेवलंय तेवढं आपल्याला गणगोत.
त्याच्यामध्ये डोक्याला केस नसते, इतकं गणगोत झालंय आता.
हा देवा डोक्याला केस नाही एवढं गणगोत झालंय तयार आपलं.
वा ठर ठर.
हा हा
तर किसन अर्चना बिराडाला आहे आणि बाणाई असते आता माझ्या संग मेंढराभर मेंढराभर. बाणाई मग कसं काय
लागले आता वाटेला, वाटेला लागले आता.
लागलं ना वाटत ना
आता भरपूर गाड्याचा रोड आहे, बारीक आहे थोडा थोडा रोड आहे.
होडघट. अशा गर्दी गुर्दीतनं गावाकडं जाताना गाड्या गोड्या असतात, त्यातनं व्यवस्थित मेंढरा आपल्याला न्यावं लागतं पुढं. आता ह्या फाट्यावर बिळीचं दुकान आहे,
बेळ घ्या, बेळ, दानक्या.
घ्यायची जोय बेळ.
दानक्या घ्या.
बरं बरं बोला पुढं चल. वय जरा कुठं तरी फिरवायला लागते ना, मग बेळ आणू. किंवा रस्ता आहे कोणा थेवर फाट्यावर आला.
मागल्या.
हा आता इकडे चालला वाडे बोलाय. फोड घ्या, चल चल पुढं चल पुढं चल. आली आली बाणाय बेळ घेतली ना ताब्यात
घेतली बाया.
बकरी फाट्यावर.
बेळ घेतली ना ताब्यात.
<laughs>
तिथं एक सबस्क्राईब दादा भेटलं वाटतं तुम्हाला.
त्यांनी थांडा दिला पाच सहा वाटल्या.
होय, रस्त्याने पळत होता फोटो काढायचा.
हा ना ते हा ना त्यांनी थांडा दिलाय आम्हाला प्यायला. म्हणले तुम्हाला वाटाणे चालताना ताण लागते.
आता इथं मेंढर चरती ते गडीभर, तर आता घ्यायची बेळ कालून. <laughs> आज ह्यो पहिला बेळीचा आस्वाद आहे, बरोबर नाही?
हा लय जोरात असं पण मीडियात खाऊन द्यायना तो.
हा ना, मी मामा म्हणतो मेंढरा जागेवर आता उभी केली.
आपण उभे केली ठोकून.
नामाचं चाललं तिकडे बेळ कालवायचं आणि बाणायचं चाललंय.
हा बावने बावने त्या तिकडे घेतली कारवायला, आता मी इथं घेतली. एक ठिकाणी खायची होती पण एक ठिकाणी खाऊनच द्यायना तर मीडियात काय
हा ना, ते त्यांच्याच पोटा पाण्याचं बघ तिथे.
आव ना.
बाणा चालले, बाणाच्या पोटा पाण्याचं बघायचं. <laughs> अहो लय दिवस चाललंय बेळीचं गाणं. हा ना, मग काय मामा बेळ खायला या इकडं.
हा
<laughs> ही बेळ जरा वेगळ्या पद्धतीची दिली हा.
हा ना, कांदा आहे लिंबू आहे वाटतं.
इथनं बकुरी फाट्यावरून आणली हा. आणि तिथं आपले एक सबस्क्रायबर पण भेटले, त्यांनी बरंच थंड दिलं प्यायला. त्यांना म्हणलं एवढं नका देऊ.
एक एक बाटली तर पिलो आपण.
हा ना, शिवराज पाणीपुरी बकुरी फाट्यावे केसनं तर लोणीकंद रोडला त्यांचा हॉटेल आहे तिथं.
होय
<laughs> बर बर बर. अरे वेगळंच आहे होय.
बर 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 धावतो धावतो. पॅकिंग केलेलं आहे वाटतं हे पुढून काय.
ते म्हणलं खाऊन फक्त बघा बेळ. मी म्हणलं अशी कशी काय, म्हणलं गावाकडे तिकडं पोत्यात बेळ असते म्हणलं, आणि मग ते पोत्याने मापाने देतात जेजुरीला, सासवडला, सुप्याला.
हा हा वो हा धावते धावते.
हा आपण वारे बेळ बघ वार दिवस उकडत येतोय का.
हा रा रा दमा ये दमा.
इकडं आता थोडेफार वाघ्याला पण द्यायला लागन.
हा देऊ ना, कागद ठेवा वाघ्याला. शेठी काय होते
मस्त बाकी मटकी बेळ.
आपा म्हणतात थांडा दिलाय त्यांच्या बाटल्या दावा थांड्याच्या.
<laughs> स्प्राईट दिलाय, जिरा दिलाय,
आता असंच खाऊ ह्याच्यात लिंबून बिंबून माहिती दिल्या वाटत.
हा लिंबू, कांदा, काकडी
हा हा एवढी लिंबू कायला दिली,
दिली. आता काय त्यांच्या असन पद्धत.
लय जोरात पद्धत आहे मग.
हम्म
सगळं पिळवय
ते
लागन तशी पिळू परत, तसं काय लागत. मिरची वाटतं
<laughs> देवा गेला त्या आधीच
देते ह्याच्यावर देऊ का वागुला?
वाघेला ह्याच्या होती. हा बरं त्याच्या होती.
वारेल जाते दैव कागात
हम्म
देऊ का अजून?
दे की अजून त्याला पण घेऊन बेळीचा आस्वाद. किंवा कागद उचल द्या पुढचा कागद उचल घेऊ.
घे वाघे वाघे घे.
वागू खा रे खा खा या खायला चला तुम्ही पण.
मेंढर राहणार उभी काय करायची? कशी काय बेळ लागते? <laughs> बकुरी भटावली ना, बरी लागते ना? बरी आहे ना?
हा, एक नंबर आहे.
होय.
बरी खायला लय भारी.
वाघ काय बेळ घ्याय ना बाबा.
हा बाबा ना मिठी खाऊन जाईल तुझं.
हा ना वाघ्या तुला बेळीला शिवत नाही वाटत, नाही आवडत.
मी मिरची खायची का?
तर पुढच्या डोंगरापाशी जायचं आपल्याला मेंढर घेऊन. कुठं निघाला <laughs> किसन?
पाण्याला निघाल्या गाडी.
पाणी आणायला चाललाय गाडीवर. या वर्षी लय पाऊस पडला, त्यामुळं सगळे वावर पाण्याने अगदी तुडुंब भरले ते. काय काय ठिकाणी पाणी पण प्यायचं भेटत नाही, वापरायचं भेटतं जे का. किसन गेला पाणी आणा जरा बरं झालं. कुठं भेटलं पाणी?
गावात भेटलं, दादांनी आणलं ना.
<laughs> होय,
दादा भेटलं, ते आणलं त्यांनी.
असे लोक सुद्धा मदत करते नाही.
मदत.
कुठलं आहे दादा?
फिल्टर आहे ते.
फिल्टरचं पाणी आणलं का?
फिल्टर आहे, फिल्टर. ते पण माणूस फिल्टर आहे, फिल्टरच पाणी होणार.
असं झालं ना.
माणसं फिल्टर आहे, ते फिल्टर आहे आणि पाणी फिल्टर आणले.
तर मेंढर पण आलं तर बिराडापाशी, किसन पण पाणी घेऊन आला प्यायला. बा नाही काय चाललंय?
तुला पेटवायची चालली या.
असं अंगावर घेतल्यावर जरा काडी इजत नाही का?
आडूसा होतोय ना मग.
ह्यो असा आडोच असतोय.
अहो पेटा ना कवाची लय उशीर झाला तुम्ही.
मी इथं बिराडावर आलो तर तुम्हाला दिसेनाच. तर अर्चना म्हणते बाण चालले चूल पेटून घ्यायचं.
अहो दोन काड्या वाढल्या फुकट गेल्या.
हा
मग आज अंगाव घेतल्यावर तिसरी काडी मग नाही गेली फुकट.
अशी आयडिया आहे का?
मग काय
अंगावर काहीतरी गुंबडी चादर काय
आता बघा कसा झाला. येंदोर कवाची पेटावती तरी पेटा
घ्यायची मग पेटवायची चूल. कारण गाव का इकडं म्हणजे वारा असतं आणि मग काडी ओढली की काडी लगेच लगेच इजते.
लगेच जायची.
आता बा नाही इथं आल्यानंतर अर्चने दोघींनी पाणी पण आणलं वापरायचं.
म्हणजे आपल्या असं बोला
किती दुडे आणल्या?
दूध आंधे आणलं होतं यांनी काय, मग आल्यावर आम्ही दोघींनी एक आणली.
किसांनी जाऊन प्यायला पाणी लांबून आणलं,
नाही तर सर्दीने
जाम करते.
मग काय इथलं पिय तिथलं नाही, मग आपल्याला प्यायचं माहिती आहे, पण एखाद्याला उपसा नसतो, एखाद्या साठवणीचं पाणी असतं.
नाही तो इथं येर आहे की जवळ. ते माणूस म्हणला येर मस्त आहे बरं, म्हणला तिला उपसा नाही.
हा मग तेच ना, ते साठवणीचं पाणी आलं.
म्हणला साठवणीचं पाणी पिऊन तुम्हाला सर्दी होईल, नाही तर पाणी म्हणला लय येर गज भरली, वरनं वाहत आहे येरीतनं पाणी बाहेर.
हो ना,
आज ह्या ठिकाणी चुली पिटलं तर आता उद्या कुठं पेटल ते माहिती नाही, उद्या दुसऱ्या ठिकाणी.
नाही तर काय. हो ना.
खासदार पण थांबलाय वाटतं होय.
दिदा दमली होय तू?
<laughs>
दिदा बी दमली.
बिचकुले मामाची पण पोरं अजून वाड्या संघाची इथं. वाडा पार इकडं डोंगराच्या कडाला आलाय. कुठं तरी असं डोंगराच्या कडाला माळ रानावर पावसाळी थांबावं लागते, कारण कधी पाऊस येईल कधी नाही.
मुक्काम ठोकायला लागतोय आपल्याला.
हा
म्हणलं आपला तळ मुक्काम ठोकायला लागतोय आपल्याला.
पाऊस आला तर पाणी सरळ येणार बिराड काय हो.
हव ना.
बाणाने आज बिळीचा पण आस्वाद घेतला
तुम्ही घेतला का हो?
आम्ही घेतला चालता चालताच घेतला आम्ही.
घेतला ना बरं.
अहो आमची तर लय दैन झाली काय सांगितलं. आपण मिठ्या माघारी फिरायला तर बीर खाता खाता पळायला लागला.
<laughs>
आम्हा आम्हाला आम्हाला काय झालं, आम्ही मस्त उभं राहायसारखं आहे आम्हाला.
आ
बरं ते नाही ना साधन, अं, दिवस गेलेला,
मग काय,
दिवस गेल्यामुळं मग म्हणलं आपलं चला आपलं हातात हलका हलका खात खात.
मग काय उलट कागदात खलवायचं आणि टाकायचं तोंडात, चालता चालता टाकायचं तोंडात.
मग काय
खास खासदार तर आज थांबलाच ना.
गाड्याला खासदार दमला ना बाबा, दमला ग दमला दमला.
खासदार कायच म्हणत नाही देऊ.
नाही तर काय, माणूस दमताय म्हणलं ते मुकाची तरफ तर किती दमत असं.
वाघ्या कुठे? हा ना, गेल्या वर्षी या ठिकाणी लय पाऊस झालता जोरात का रे बाणाय.
लय झालता व लय हे असं पाणी चार काढला होता.
मानवर पाहुण्याचं पण बिराड होतं गेल्या वर्षा,
मामाचं बिराड कुठं होतं तिथं?
हो हो खालती होतं ना त्यांचं, इथं होतं त्यांचं, तिकडं कुठं तिकडंच असं.
हे टेकडाच्या खालती होत.
हा त्यांचं तिकडंच होतं
या वर्षी एकच एकच दिवस मानवर पाहुण्याचा वाडा मिळाला आणि मग ती गेली त्यांच्या मग गडबडीमुळं.
मामाचं इथं होतं.
ते
आज फार ह्याला गेली ती टाळी जाऊन गाठ सोडून वर गेली.
कुठं असं ना.
माझं ना लय फास्ट गेले.
मग काय
अं, काय त्या देवीचं नाव काय घेतलं काय झालं तिथं देवी एक आहे ते घाटाच्या वर
कुठल्या
असं आपण काय नाही
आपण नाही गेलो ते कोण त्या घाटात
तुम्हाला सांगू का?
आपण तामान्या घाटात नाही गेलो, खाल्ला तामानवाडीच्या आपण शिंदवणीच्या घाटातून नाही गेलो अजून.
हा त्या गाठात नाही गेलं बरोबर.
नाही
येत जायचं का तामाण्या घाटात?
बाकीच्या सगळ्या घाटात नाही गेलो, दिवे घाटातनं, बापदेव घाटातनं.
आपण फक्त गेल्या वर्षी गेल्या वर्षी नाही पलीकडल्या वर्षी तिकडे राहिलो होतो का आपण?
हा
तेव्हा आपण गेलतो त्या म्हणे राख्या बांधायला बघा त्या घाटात माणूस
हा आता बरोबर राख्या बांधाय.
मला आणला.
त्या घाटात गेलो होतो.
त्याला डाळिंब शिंदावण्याचा घाट म्हणते, शिंदावण्याचा घाट म्हणते, कारण पायथराला गाव शिंदावणे आणि घाटाच्या वर गेल्या वाघा शिंगापूर लागते.
हा शिंदावण्यात कर कर. हा हे कोण जा. हा बरोबर, तिथं बेळ खाली होती आपण.
मोरल्या पारगाव आपलं वाघापूर चौफुल्या, वाघापूर चौफुला, पारगाव चौफुला.
हम्म.
असेल ते
काय सबस्क्रायबर गावलं होय
मग लय भेटलं वाटत.
हा
मग काय भेटते तेव्हा भेटलं भेटलं भेटलं.
त्या बकुरी फाट्यावर असं ना? काय म्हणलं येते ना.
फोटो फोटो बिटो काढून येते ते. हम्म.
आम्ही बेळ आणायला गेलो होतो, आधी आलो होतो, आम्हाला भेटलं तर तेव्हा गडबड होती. मग बेळ आणायला गेलो तर हाक मारले, मग आम्हाला थंडा दिला. भले दोन चार बऱ्याच बाटल्या दिल्या त्यांनी, चार पाच बाटल्या दिल्या.
हम्म. मला मला चिवड्याचा पुडा.
त्यांच्या हॉटेलचं नाव मला वाटतं पाणी पाणीपुरी.
हा म्हणलं तर दिलं काय तरी.
हं, शिवराज, शिवराज पाणीपुरी हॉटेल आहे.
पाणीपुरी हॉटेल आहे. हा हा ते हा आणि मला एक चिवड्याचा पुडा दिला एवढा, दोनशे दोनशे रुपयाचा बा
होय, एवढा दिला?
बघा ना ते काय लय मोठं.
एवढा मोठा दिला.
अरे बाबा, मला पण मग थंडा दिला बरंच.
हे काय एवढा मोठा दिला.
बकुरे फाट्यावर कुठं पण लोक इथं गावात पण भेटली, रस्त्याने भेटली.
इथला भेटले रस्त्याने भेटले. आता ते मगाशी जाताना सबस्क्राईब होतो ना.
होय, पाणी आणायला गेलं ते.
हम्म. हम्म.
होय,
हम्म.
लोक आपल्याला मदत करते ते.
मग काय
मस्त बाकी आता बाण आहे. सकाळचं दूध तापलेलं पेशे दूध चहा बनवते. आता चहा प्यायचं मग मग बाकीच्या कामाला सुरुवात. कुठं बायांनी जेवण करायचं, आम्ही कुठं मेंढरातलं काम, कोकरी करडं पाजायची, दूध काढायचं.
हाय बस.
नाही बस.
कोंबड्या ते आपली घरं शोधायला लागले वाटतं. अर्चनाने डालगे बिराडाच्या मागं होती ती, त्यांची घरं पुढं आणून ठेवली.
त्यांची घर पुढं त्यांना सोडल्या होत्या, म्हणल्या होती माग जाणारच नाही. ते सोडलेल्या जागेवर येडं द्यायला लागल्या तिथं.
हा ना, अर्चनाचा कोराच्या. आणि आम्ही पेशल दुधाचा पितो
आता तुम्हाला पितळ्याची पितळ्याची देते की पेशल.
तापल्या दुधाचा. आणि बाण आहे चहाच पित नाही. कर बाण आहे थोडं थोडं पेत जा की जरा बरं असतं.
नाही
चहा प्यायल्यावर कटाळा जातो, कुटाळा जातो.
जातो कटरा, पण मला नाही चहा पिऊ वाटत. एखादी भाकर जेच खायचे पण चहा नाही प्यायचा.
हा ना,
हा
दोन भाकरी तीन भाकरी खायच्या का?
हा पण चहा प्यायचा नाही असं ठरवले मी. एक भाकर जेच खायची, एक खात असले तर दोन खायचे पण
हो ते
हा, चहा
प्यायचा नाही.
किसनला लागतो पितळी भर.
तुम्हाला बी पितळी बरं आता नुसतं दुधाचा असल्यामुळे द्यायचा एवढा, नाही तर मग
कोंबड्या पण आता ते आपली गरज शोधायला लागली.
जरा धनगरच्या आधी
मामाचं त्या साईडला बिराडी. तापलेला दूध असल्यामुळे चहा लय मस्त बाकी लागतोय.
कसलं दूध आहे
तापावलेलं आहे ना.
खरपूस अगदी झाला असं ना.
पेड्याचा बाप.
बुकणी म्हणतो तशी.
हा, बुकणी चाकणाची आहे ना?
किसनने चाकांच्या बाजारात बुकणी आणली हा.
एका दुकान आहे चाकडाचं बुकणीचं, एक नंबरच्या बारीक बुकणी.
भारी चव होती बरं का. ते म्हणलं आसामवरून आणली.
असं ना?
हा म्हणजे आ आसाममध्ये गुवाहाटी.
बुकणी पिकनी तिकडं पिकती का? होय.
बा नाही पावसाने केली ना सुरुवात.
केली तर काय आता लावली त्याने हाजरी आता संध्याकाळची. त्याला बी त्याचं काम केलं पाहिजे. जसं आपण कोकणात देशाला वाडा आणला, आपलं काम आपण केलंय. आलंय जवळ जवळ आता, थोडक्यावर आलं या आपलं बी.
तर आता मेंढरातलं काम पण उरकून घेतलं, कोकरे करड पाळली आणि
यंदा
हर
हे खायला दूध काढलं.
हर
आता पावसा पाण्याचं दूध भात भाकरी वारबाडायच्या काय
किसनचं आणि आरच्यांचं चाललंय पाल द्यायचं. आता banai पण देऊ लागली आणि आता बाणाने घेतली चूल पेटवून. स्वयंपाक झाला ना बाकी सगळा?
झालाय झालाय.
किसन झालं का नाही पाल?
चालले चालले चालले.
हा अर्चना,
हा
हा काय म्हणतोय पाऊस केली ना सुरुवात पावसाने?
केली ना.
पहिलं चुलीच्या जाग्यावर हे करू द्या मला, नाही तर येईन चुलीत पाणी.
पावरा खाताना आता पाणी चुलीत शिरल.
हवा ना.
किसनचं चाललंय इकडं पॅक करायचं, परत पाणी शिरायचं.
एकच ठोका येईल.
पुढे बांधली ना,
बांधले. हा काय म्हणलं? दोनच.
एक लावावर बसलं, एक उभं राहिले, जरा लंगडी चालते, आजारी इथं. तर आणून ठेवलं ते बिराडाव. बाणाया चाललंय इकडं पावरा काढायचं. किसनचं चाललंय कडनी गस ठोकून घ्यायचं, खोट्या ठोकून घ्यायच्या.
अव हे पहिल्यांदा करायला लागतं या, नाही तर चुलीत पाणी शिरलं तर आक वाट लागल.
आता वरनं येणार माळाचं पाणी
अव चुलीत नाही बिराडा खाली माचोळी घाल ना, मोर निघन.
निघाल ना.
हा आता मोरनच लागणार आहे काढाय, कडनी नाही लागायचं वाटतंय. मग काय माहित आता लय आल्यावर, लय आला तर लागन कडनी पण नाही ना.
लागल.
निबारच लय नुसतं थोडं का काय कुणा खाली उकराना.
गेल्या वर्षी ह्या तळाला पाऊस पडला होता आपल्या ह्याच जागेवर.
गेल्या वर्षी आख्या इरबळ बदा बदा पाऊस पडला, इजा लव लव, आणि संध्याकाळचा राप पडला.
हा असं झालं ना.
हा मग संध्याकाळचा चांगलाच राप पडला म्हणजे ते उघडलाच नाही सकाळपर्यंत.
गणपती येतोय.
दिले ना पा पाल कडाने बांधलं का पॅक?
कडच झालं ओके.
लय मोठा पाऊस आल्यावर मग जीव मुठीत घेऊन असं बसायला लागते पालात. खालापूरला कसं काय झालं?
खालापुरा येऊ, खालापुराला लय हवस वेगळी झाली.
झालते ना
बकरीत वाढत थांबत होती, आठ जायची.
कोकणात पाऊस लय या वर्षी झाला मोठा पाऊस देऊ.
त्याला काय झालं बसाय?
आणि मग
खालापुराला पाऊस जे झाला ते काय लावायचं त्याला
खेकडं नाही का जे माचोळी घालना,
खेकडं मातळे घालणं आणि ते लय.
<laughs> खेकड्याचं कालवण खाऊन आलो कोकणात ना मी.
मग काय धरलं खेकडं मी, खेकडं धरलं मी.
हा ते रानात धरलं होतं बरं, रातचं खेकडं माचोळे खाल्लं, पोरं घाबरायची सागर ते का माचोळे खाल्ल्या खेकड्यात कोकण.
मग काय सागरला प्यायचा. अरे काय असलं असलं काय हे असलं काय म्हणायचं
हा सावल ना.
ते चावल
गेल्या वर्षी चुलीची दगड हो का आमची
हवा नाही तर बिराड होत
साक्ष पुरावा हाया दोन दिसते ते बानाय.
आहे. इकडे लावली ना वरून, एक माझ्या खाली आहे हो.
हा आहे ना
आहे आहे
ते सातशे सहा दगडी आहे इथं.
हाय तर.
दोन चुली केलते का?
हा
काय असल्यामुळं आईला एक चूल परवडतच नाही.
<laughs> हा मग आता ही मेन चूल आहे म्हणायचं नाही का?
हा हो
आणि मग ही सकाळची चूल मग इकडे बनवली असेल.
पाणी तापवायला
हे गेल्या वर्षी साक्ष पुरावा. आणि गेल्या वर्षी पण ह्या तळाला म्हणजे ह्या मजदीला पाऊस झालता आणि ह्या वर्षी पण आता चालू झाला.
घालता जाता
कसं काय वाटतंय पावसात?
देव वाटतंय काय मग काय.
द्या वाटतंय ना दिवसभर मागल्या मजदीवर पुढं आल्याच्या नंतर परत पावसाने केली सुरुवात. दमून दुपून आले ते माणसं. बा नाही तर मग पाय चुळीत होते ते आपलं. तुझं नाही ना अर्चना पाय बी काय दुखत?
हम्म
हा
पाय दुखतोय करायचं काय, कोणाला सांगायचं?
मग ते स्वतः ते आपलं दाबीत होते.
पाय नक्की साप द्यायचा वाटायला वाडा बांधल्यावर रोज चाला रोज चाला किती दिवस झाले.
चला जेवण घ्या आता, परत लय येईन पाऊस.
बा नाही काय सुरुंग लावलाय काय?
नाव नाही ना.
हा
अहो ते ठोक ठोक करायचं त्याला काय म्हणायचं?
मोकळं.
कोकल्यान का
हा पोकलँड
मग ते लावलाय आता काय करता.
मावंत रे ठोकनेर <laughs>
ठोकनेर ठोकनेर लावलाय मी.
ब्रेकर म्हणते ब्रेकर.
असं आहे का?
हा
अहो उकरा ना येड्याने लय वैतुक आला.
तर इकडं बाणायचा चाललाय पुढं ब्रेकर आणि आरच्यांचा चाललाय इळ्याने. आता सध्या पाऊस रिमझिम येतोय, पण रात्रीचा वाढला काय झाला तर मग
तयारी तयारी करायला लागते नाही तर डोळ.
आप आपण झोपलेला असलं मग जायचं आपल्या सगळं कांबुरनात पाणी.
अहो डोळा चोळीत उठायला लागतं पाणी जावा ओलं लागल का बाया.
हा
कसं तर काय पावसाने पाणीच नाही आलं अंगाखाली.
लालू मामाचं कसं चालतं कोकणात?
अहो अहो मामाच्या खाली पाणी आल्या मग मामा उठून पाहते.
<laughs>
मग मग इळा माझ्या हातात ओढून घेतला.
अरे.
मी उकरू का?
हा
मी उकरू.
उकरलं तरी चालेल. ते काय हे असं मग आता हे जे पाट काढून दिला ना, ही नदी आपली नदी काढून द्यायची इकडं चालली ह्या भागात,
हा नद नदी जोड प्रकल्प असेल
ह्या कांच्या भागात चालली इकडं.
इकडं फार जायची इकडं मराठवाडा विदर्भ.
आणि जी ती तिकडं ती द्यायची काढून.
हा कृष्णा नदी न्यायची वळवून तिकडं.
नाही वहिनी, आख पाणी त्या नदीला वळणार आहे.
हा हा
कृष्णा नदीला पाऊस जास्त पडतो ना त्या भागात, कोल्हापूर, सांगली, सातारा.
काय ते उकरा ना ती याने,
मोठं काढायला लागला
हा लावतोय आता ब्रेकर
हे तर चांगलंच मोठं काढायला लागलं आता.
नाही बरं, तिकडं वहिनी जास्त उलट खोल होईल ना
बॉकल्यांचं.
हा
तर फायद्याचं आहे. त्या का काठी या पडायला काढून द्यायचं तसं.
हा लावू द्या मोर, मी लावती माती. तुम्ही मोर न्यायचं काम करा. इजा लावते काय मोबाईल सगळं बंद केल्यात ना.
माणूस काय आयडिया करतोय आणि निवाऱ्याला राहते.
हा
आता मेंढराने काय करायचं, शेरडाने काय करायचं, घोड्याने काय करायचं.
उकराना माझा ना त्या इळ्याने तर मग ते लक्षात आलं माझ्या.
हा
इळ्याने उकराना म्हणून डोक्यात आलं, म्हणलं खुटीने भारी झालं. चांगला डोंजीर लावायचा म्हणायचं बाहेर जाऊन द्या काय, नाही तर असं वळावलं तरी चालतं.
पण आपल्याला जेवायचे
ते कोणी साईड खाली त्यांनी जीवन घेतली असेल जीवन.
जेवली आणि झोपली बी असत्या,
मामाची.
झोपली बी असते. उराकल्यावर काय ना कोण बसतो या परत रात पारत उरक करायची. खाली करावं का काय बोलतोय
ती कुठं खाली पाड,
पाऊस येणार आता, मोठा पाऊस येणार.
ती खाली पाड, ती खाली पाड, ती साईड खाली,
कर खाली अर्चना
घ्या लवकर दार घालून. एवढं वार आहे,
बोलतो खाली
ती खाली पाड ना साईड.
अर्चना खाली
बरं ह्याच्या पाण्यावर पाणी पाणी बसा.
लय वारं आलं.
काय बाय ऐका ना मला फोन.
हा
तिथं वर बांधले, वर बांधले, कशाला बांधले, खाली पड.
वाल धरायला लागत
लावरा पण आता शांत बसले दोन्ही पण.
वाल धरावं
वारं घातलं म्हणजे पाऊस आता मोठा येणार.
खाली ठेव.
खासदार पण बसला त्यांच्याकडे. वाघ्या कुठं बसल्या कुठं खासदार, ए खासदार
बस.
ही हे कुठं खाली पाड,
बस इथं बाबा. पाल मोरण खाली पाडून घ्यायचे, वारं येते जोरात.
मोरली भात खाली वळ, खाली जमान.
पाणी पाणी खरोखर पाणी ना
.
घेतलं अर्चना पाल खाली.
घेतलं.
लयच वारा जोरात आलता.
लय वारे वारा लय आहे, पाला वरतोय बाबा.
पाल ओढते.
हो ना हो. वारा आलं ते पा.
कसं काय
पाहायला कुठे नसते आयडिया गेला तर इळ्या नसतं चार निघला होता
पहिले जपलं काय काय होय?
नसता निघला बाई, किटाडाची किटाडा काढायला लागला आता.
बाणा वर. हा किसन ना
अव कुठे नसती घेतली तर मग इळ्याने नसताच निघला.
आता बी कोपरा लागला.
लागत नाही तर काय.
लय पाऊस आहे ना.
हो
वारं घातला
वारच घातलं त्याने. त्याने पाऊस किती पडला तरी काय वाटत नाही, बरं सूप पडला पाहिजे.
त्याचा पवरा घेतला. हा ना
वारा इजा कावार आणि गरजाय नाही
हे नाही पाहिजे.
बाई येस तू बघा माग बाय.
पाहिजे.
हे उचला, हे उचला.